सोनेरी प्रकाशात पहाट सारी न्हावून गेली, गोडधोड पदार्थांची मेजवानी सजली, आनंदाची उधळण करीत आली दिवाळी आली. दिवाळीच्या मंगलमयी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय उमेशजी वावरे, प्रादेशिक व्यवस्थापक, नाशिक प्रदेश वनविकास महामंडळ यांच्या वतीने दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
चोपड्यात शिवसेनेची ताकद वाढली. चहार्डी व हातेड खुर्द येथील सरपंच, नगरसेवक व अनेक पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेत प्रवेश. चोपडा तालुक्यात सोळा रोजी शिवसेनेला मोठा राजकीय बळकटी देणारा प्रवेश सोहळा पार पडला. चहार्डी व हातेड खुर्द येथील सरपंच, नगरसेवक, माजी पंचायत समिती सदस्य, सहकारी संस्थांचे संचालक तसेच शेकडो कार्यकर्त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा निरोप घेत कार्यसम्राट आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे व माजी आमदार सौ लताताई सोनवणे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामुळे चोपडा शहरासह ग्रामीण भागात काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसला मोठे खिंडार पडल्याचे राजकीय वर्तुळात चर्चेचे केंद्र ठरले आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी बळीराम जोशी, चोपडा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
दिवाळी अशी खास, तिच्यात लक्ष्मीचा निवास, फराळाचा सुगंधी वास, दिव्यांची आरास, मनाचा वाढवी उल्हास. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रवींद्र लक्ष्मण मोरे, माजी सरपंच, अवधान उपनगर, धुळे.